महाराष्ट्रातील नामांकित शाळेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांना खुशखबर. Sindhudurg आतील आंबोली सैनिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज आंबोली या नामांकित शाळेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी आपल्या पाल्यांना प्रवेश घ्या घरबसल्या मोबाईलवरून. सहावी ते नववी आणि अकरावी बारावी सायन्स. Sindhudurg जिल्ह्यातील माजी सैनिक असोसिएशन संचलित पारितोषिक विजेते Sindhudurg सैनिक स्कूल आंबोली Sawantwadi शासनमान्य अनुदानित फक्त मुलांच्या निवासी सैनिक शाळेत सहावीसाठी पंचेचाळीस जागा उपलब्ध, तर सातवी ते अकरावी वर्षासाठी काही रिक्त जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. वैशिष्ट्ये: आदर्श गुरुकुल पद्धतीचं निवासी सैनिक शिक्षण, सुरक्षित निसर्गरम्य शालेय परिसर, भव्य क्रीडांगण, आधुनिक आणि सुसज्ज प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ग्रंथालय, उच्चशिक्षित अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, निवासी वैद्यकीय अधिकारी सुरक्षा, करिअर मार्गदर्शन, सैन्यदल प्रवेश परीक्षा, N D A, J E E, NEET, M H T, C E T स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, N C C junior division. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव वीस एक्याऐंशी, चौऱ्याण्णव वीस एकोणीस पंचावन्न अठरा, दीपक राऊळ चौऱ्याण्णव तेवीस तीस पंचेचाळीस अठरा.